सावधान! परेड! विश्राम! परेड! सावधान! पहले से गिनती शुरू करेगा, गिनती शुरू कर.
एक, दोन, एक, दोन, तीन,
तीन, चार, पाच.
सहा, सात, आठ.
संविधान सम्मान रैली के लिए 27 महिला पुरुष सैनिक इस प्रोग्राम के लिए हाजिर है.
तिथं संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना त्रिवार वंदन. आज आपण या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा सिंदखेड राजा व तालुक्यातील सर्व समता सैनिक दलाच्या वतीने आज संविधान गौरव दिन या निमित्त आपल्या सिंदखेड राजा शहरामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं या ठिकाणी समता सैनिक दलाच्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आणि या मुख्य कार्यक्रमासाठी आपण या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रांगणामध्ये उपस्थित झालेलो आहोत. कोणताही कार्यक्रम असला की या कार्यक्रमासाठी सर्वप्रथम या ठिकाणी अध्यक्षाची आपल्याला निवड करायची असते. म्हणून मी सर्वप्रथम आपल्या या तालुक्याचे तालुका अध्यक्ष आदरणीय रामभाऊ साळवे यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं असं मी त्यांना सूचित करतो. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान या ठिकाणी साळवे साहेबांनी स्वीकारलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून आपल्याला मेजर जनरल खरात साहेब यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. मी मान्यवरांना सूचना करतो की आपण तथागत बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले या दोन्ही महामानवांचं आपण पुष्पानं पूजन करावं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
जनरल सैल्यूट सलामी देगा. सलामी दो. जय हिंद, जय हिंद, जय हिंद. परेड! दो.
आपण या ठिकाणी भारताचे संविधान, या संविधानाची प्रास्ताविका या ठिकाणी आपण भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता, एकात्मता यांचे
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वअर्पण अर्पण करत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वअर्पण अर्पण करत आहोत. जय भीम,
जय भीम,
जय संविधान,
जय संविधान.
11ला या भ्याड हल्ला त्या ठिकाणी झाला होता आणि या भ्याड हल्ल्यामध्ये आपल्या देशातील अनेक या ठिकाणी यांचा त्या ठिकाणी बळी गेला होता. या सर्वांना आपण आज या आपल्या वतीने, भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आणि समता सैनिक दलाच्या वतीने या सर्वांना आपण एक मिनिटामध्ये एक श्रद्धांजली अर्पण करत आहोत. सर्वांनी
एकटीच करा लाईन माग पाठीमाग.
भारतीय संविधान दिनाचा, भारतीय संविधान दिनाचा
विजय असो.
जनरल सैल्यूट सलामी देगा, सलामी दो। परेड दो। सावधान। जनरल सैल्यूट सलामी देगा, सलामी। परेड दो। बोले।
राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा जय जिजाऊ.
जिल्ह्यामधील जे सिंदखेड राजा मतदारसंघ या ठिकाणी आहे, सिंदखेड राजा या ठिकाणी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक आहे, या ठिकाणाहून समता सैनिक दल व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने संविधान सन्मान रॅलीचे आयोजन केले होते. या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये समता सैनिक दल व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगणार, आज या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला महिला उपस्थित आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे, त्या संविधानामध्ये महिलांना काय अधिकार दिलेले आहे, त्यांचे काय कशा पद्धतीने या संविधानामुळे महिलांना हक्क अधिकार मिळेल ते पण आपण जाणणार आहे. सर्वप्रथम आपण समता सैनिक दलाचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. काय सांगणार आहे आपण, आज संविधान सन्मान रॅली काढलेली आहे, संविधानाचे महत्त्व आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या संविधान लिहिण्यासाठी कशा पद्धतीने त्यांनी प्रयत्न केले आणि काय सांगणार त्या संदर्भामध्ये?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे संविधान लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले आणि या संविधानाकरता 3-4 प्रस्ताव आले, परंतु जोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्याचा मजकूर सर्वांना समजला आणि पंडित जवाहरलाल नेहरू आणि यांनी सुद्धा हे संविधान मान्य केलं आणि 26 नोव्हेंबर 1949ला भारताला हे संविधान अर्पण केलं.
संविधान लिहिताना बाबासाहेबांना आलेले जे अडथळे आणि कशा पद्धतीने त्यांनी मेहनत घेतली?
बाबासाहेबांना संविधान लिहिताना अनेक अडचणी आल्या. इवन दो त्यांचं राजरत्न मुलगा तर वारला तरी पण त्यांना घरच्या दुःखाकरता जास्त टाईम न देता समाजाकरता, आपल्या समाजाकरता जास्त टाईम दिला आणि तळागाळातून त्यांनी त्यांच्यासोबतचे जे सदस्य होते ते काही कारणास्तव निघून गेले, परंतु एकट्या बाबासाहेबांना 2 वर्षे 11 महिने 18 दिवसात हे संविधान पूर्ण करून पंडित जवाहरलाल नेहरूंना अर्पण केलं.
काय सांगणार, संविधान जे बाबासाहेबांनी लिहिले ते सर्वसामान्य व सर्व घटकातील लोकांसाठी ही संविधान आहे. काय सांगणार लोकांना?
भारतीय बौद्ध महासभा तालुका सिंदखेड राजा तालुका अध्यक्ष मी रामभाऊ साळवे या नात्यानं आज 76वा आज संविधान दिवस साजरा मोठ्या थाटामाटामध्ये सिंदखेड या नगरीमध्ये पार पडला आणि सर्व समता सैनिक दल, सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी यांनी सर्वांनी तोलामोलाचं सहकार्य केलं. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचे चार चार लेकरं गमावले, या भारताला संविधान दिलं, एक रुपयाचा मोबदला न घेता. मात्र अनेक समाजातले लोक बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेला मानत नाही, मात्र बाबासाहेब आंबेडकरांचीच लेकरं या संविधानाला मानतात. ही मोठी शोकांतिका आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे शिक्षणाच्या माध्यमातून तुम्हा आम्हालाच नव्हे या भारताला या सर्व देशाच्या पेक्षा श्रेष्ठ आणि संविधान दिलं, त्या संविधानाचं पालन करणं प्रत्येकाचं काम आहे. आणि जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत समता सैनिक दल आणि भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी रक्ताचा सर्व थेंब न सांडता सर्व बाबासाहेबांच्या संविधानाचं पालन करेल, श्वासात श्वास आहे तोपर्यंत करेल. या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
नक्कीच या ठिकाणी आता ज्या पद्धतीने देशामध्ये वातावरण निर्मिती झालेल्या संविधानासंदर्भामध्ये या ठिकाणी आंबेडकरवादी हा संविधान वाचवण्यासाठी येतो, परंतु सर्व घटकातील लोकांनी या संविधान वाचवण्यासाठी व संविधानावरती जो घात होतो, लोकशाही वाचवण्यासाठी या संविधानाचं रक्षण केलं पाहिजे. आपण या ठिकाणी ज्या महिला आहेत समता सैनिक दलांच्या या संविधानामध्ये महिलांना देखील पुरुषाप्रमाणेच तेवढे अधिकार दिलेले, काय त्यांची प्रतिक्रिया ते देखील जाणून घेणार आहे. काय सांगणार आहे तुम्ही महिला म्हणून? या स्टॉप करून संविधानाबद्दल बाबासाहेबांनी जे अहोरात्र आपल्या रक्ताचं पाणी करून संविधान लिहिली, त्या संविधानाला लिहिण्यासाठी खूप मेहनत घेतली आणि सर्व घटकातील महिलांना या संविधानाने अधिकार दिला, काय सांगणार तुम्ही?
बाबासाहेबांना खरोखर या भारताची राज्यघटना, या देशाची राज्यघटना 2 वर्षे 11 महिने 18 दिवस बाबासाहेबांना हा त्रास सहन करावा लागला आणि सर्व देशाला फुकटच आहे. संविधान 26 नोव्हेंबर 1950ला या देशाला भारताचे राष्ट्रपती पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, राष्ट्रपिता राजेंद्र प्रसाद यांना यांच्या हाती दिलं आणि भारताचा राज्यकारभार त्यांना सांभाळायचा सांगितला आणि महिलांना सर्व अधिकार दिले. बाबासाहेबांना संविधान लिहिण्याबद्दल आणि शिक्षणासाठी खूप त्रास सहन करावा लागला. आपल्या स्वतःच्या 4 अपत्याची पर्वा न करता माता रमाईनं बाबासाहेबांना साथ दिली. बाबासाहेब लंडन, अमेरिका बाहेर देशासाठी शिक्षणासाठी गेलेले आहेत. म्हणून हा संविधान दिन आपण दरवर्षी मोठ्या थाटामाटाने साजरा करतो. जय भीम.
हक्क हक्क घ्यायला सारे सारे, हक्क घ्यायला सारे सारे आणि संविधान साजरा करायला आम्हीच कारे, संविधान साजरा करायला आम्हीच कारे. जय भीम.
बोलणार एक मिनिट.
तरी जागवारे संविधान बोलतो, वैरी करती वार माझ्यावरती तरी मी झेलतो. आता तरी जागवारे संविधान बोलतो, आता तरी जागवारे संविधान बोलतो.
आज या ठिकाणी सिंदखेड राजा तालुका शाखेच्या वतीनं भारतीय संविधान सन्मान रॅली या ठिकाणी आयोजित केली आणि भारतीय संविधानाचं संरक्षण या ठिकाणी फक्त बौद्ध अनुयायांनीच करावं का, कारण भारतीय संविधानाचे सर्व अधिकार या देशातील सर्व नागरिकांना संविधानरूपी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहाल केलेले आहेत. आणि स्त्रियांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर पहिले या देशामध्ये भारतीय संविधानाच्या अगोदर मनुस्मृती कायदा या ठिकाणी अस्तित्वात होता, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या मनुस्मृतीचं दहन करून या ठिकाणी या सर्व स्त्रियांना समान या ठिकाणी संविधानाच्या रूपाने एक समान अधिकार दिलेले आहे. म्हणून या सर्व स्त्रियावर सुद्धा बाबासाहेबांचे अनंत या ठिकाणी उपकार आहेत. म्हणून या देशातील सर्व स्त्रियांनी बाबासाहेबांचे उपकार त्या ठिकाणी जाणले पाहिजे आणि या देशातील सर्वच जे घटक आहेत, सर्वच OBC, minority, SC, ST, VJNT या सर्वांवर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये या ठिकाणी सर्वांची तरतूद करून या सर्वांना एक अधिकार दिलेले आहेत. म्हणून फक्त बौद्धांनीच नव्हे तर या देशातील सर्व पिछड्या जातीतील लोकांनी संविधानाचं या ठिकाणी रक्षण केलं पाहिजे, संविधानाविषयी जागरूकता या ठिकाणी जपली पाहिजे. कारण जर संविधान या ठिकाणी धोक्यात आलं तर या देशातील सर्व बहुजन लोक यांचा त्या ठिकाणी हाल होतील, कारण अधिकार राहणार नाही. या देशामध्ये मनुवादी कायदे या ठिकाणी लागू होतील. म्हणून आम्ही सर्व भीम अनुयायी या संविधानाचं शेवटच्या श्वासापर्यंत या ठिकाणी रक्षण करत राहू अशी आपणास या ठिकाणी खात्री देतो.
लक्ष पद्धतीने या ठिकाणी यांनी त्यांच्या मनोगत व्यक्त केलेलं आहे. संविधान हे संपूर्ण देशातील सर्व घटकांसाठी कायदा आणि हा आपला राष्ट्रीय ग्रंथ समजला जातो. या ठिकाणी महिला असो, पुरुष असो, या कोणीही असो, या ठिकाणी सर्वांना समसमानप्रमाणे या ठिकाणी अधिकार आहेत. आणि या ठिकाणी अनुयायी आंबेडकरी अनुयायी हा संविधानाच्या समर्थनाचा मैदानात दिसतो. या ठिकाणी ही शोकांतिका आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही जी संविधान लिहिलेली, त्या संविधानाला वाचवण्यासाठी फक्त संविधानावर कुठल्याही आक्षेप झाला त्यावेळेस आंबेडकरी अनुयायी रस्त्यावर उतरतो. ही सर्वांची जबाबदारी आहे, सर्व घटकातील लोकांची जबाबदारी आहे की संविधानाविरोध आदर असला पाहिजे व आज संविधान सन्मान दिन आहे. या ठिकाणी फक्त या ठिकाणी आपल्याला आंबेडकरी अनुयायीच आपल्याला या ठिकाणी रॅली काढताना दिसत आहे. कॅमेरामॅन चंद्रकांत सोबत सिद्धार्थ काळे, सिंदखेड राजा.